फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
शब्द,ताल,सुरांच्या बरसातीने विटेकर मंत्रमुग्ध. कला अकादमीच्या श्रावणी स्वरधारा कार्यक्रमास प्रतिसाद. विटा येथील कला अकादमीच्या श्रावण मासारंभानिमित्त आयोजित केलेला श्रावणी स्वरधारा या गीत संगीत कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दीप प्रज्वलन, नटराज पूजन जयश्री शरद बसागरे यांच्या हस्ते करण्यात आले. धैर्या बसागरेच्या हस्ते रंगमंच पूजन करण्यात आले. सुखदा पाडळकर यांच्या रिमझिम पाऊस पडेसारखा या गीताने सुरुवात झाली. शरद बसागरे, सावन का महीना पवन करे शोर. डॉक्टर शशिकांत भिसे, दिल में आग लगाए सावन का महीना. डॉक्टर मानाजी कदम, एक लडकी भीगी भागी सी. ॲडव्होकेट अपर्णा केसकर, श्रावणात घननिळा बरसला. डॉक्टर प्रताप वलेकर, रिमझिम गिरे सावन. गजानन बाबर, झिलमिल सितारों का आंगन होगा. प्रज्ञा सावंत, तुम्हें देखती हो तो ऐसा लगता है. संभाजी सावंत, पाण्या रे पाण्या किती पडशील तू या गीतांना रसिकांची दाद मिळाली. प्राध्यापक रवींद्र पाडळकर, प्रशांत वासंबेकर, सविता काळे, शैला बाबर, उत्तम कांबळे, सुनीता गलांडे, राजेंद्र ठोके, धनंजय बाबर, महेश खराडे आणि शिवराज कांबळे यांनी गीत गायन केले. डॉक्टर स्वाती शिंदे पवार यांनी कविता वाचन केले. मुकुंद पंडित यांनी बासरी वादन केले. यावेळी कला अकादमीच्या अध्यक्षा डॉक्टर स्नेहाताई कदम यांचा वाढदिवस उत्साहाने व कलागुण दर्शनाने साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर गिरीश शरणाते, विनिता धमके, निवृत्त ST वाहतूक नियंत्रक गजानन गायकवाड, माजी सैनिक कॅप्टन धनाजी कदम, अरुणभाई शहा, दीपक सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर स्नेहाताई कदम यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर मानाजी कदम यांनी आभार मानले.